नमस्कार मित्रांनो, बीडच्या प्रकरणापासून, संतोष देशमुख यांच्या हत्येपासून महाराष्ट्रामध्ये जो एक जातीय संघर्ष निर्माण झाला अशी परिस्थिती दिसतीये, ती परिस्थिती खरंच ह्या दोन्ही जातीतील जे स्थानिकला राहणारे लोक आहेत, ग्रामीण भागात राहणारे लोक लोक आहेत, यांच्या मनातून आहे की हा संघर्ष कोणी जाणीवपूर्वक निर्माण केला आहे, हे आपण समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. यामध्ये विशेष करून लक्ष्मण हाके नावाची जी व्यक्ती आहे ती व्यक्ती जातीय तेढ निर्माण कसं होईल यासाठी आटोकाट प्रयत्न करताना दिसते. त्याचे आपल्याला पुराव्यासह उदाहरणं पाहिजेत. बीड जिल्ह्यामधली एक घटना आहे आणि लातूर जिल्ह्यामधली एक घटना आहे. या दोन्ही घटनाच्या अनुषंगानं लक्ष्मण हाके यांची प्रवृत्ती काय स्वरूपाची आहे हे तुमच्या लक्षामध्ये बसेल. खरं तर गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. तसं पाहिलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये जितक्याही जाती आहेत त्या प्रत्येक जातीमध्ये कुणी ना कुणी गुन्हेगार आपल्याला सापडेल. म्हणून एखादा विशिष्ट व्यक्ती गुन्हेगार आहे म्हणून ती जात गुन्हेगार असं म्हणता येणार नाही. अगदी आज आपण पाहतोय की वंजारा समाजामधील कराड असतील, घुले असतील, हे गुन्हेगार आहेत. हे गुन्हेगार आहेत आहेत त्याच्यावरले काय आहे ते आता साक्ष पुरावे करून त्याचा काय गुन्हा सिद्ध होईल तो, तो प्रक्रिया होत राहील. परंतु एका वंजारी समाजाचे ते लोक गुन्हेगार आहेत म्हणून पूर्ण वंजारी समाज गुन्हेगार असं नाही होत. एखाद्या मराठा समाजामधील एखादा गुन्हेगार असेल म्हणून मराठा समाज गुन्हेगार होत नाही. तसं अनेक समाज आहेत, प्रत्येक समाजामध्ये कुणी ना कुणी गुन्हेगारी प्रवृत्तीचा असतं. अनेक खून महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये. त्यांच्या जातीचं शोधल्या तर तुम्हाला प्रत्येक जातीमध्ये कोणी ना कोणी सापडेल की ज्यांनी कोणाचा तर खून केलाय, आणि प्रत्येक जातीमध्ये सापडेल ज्यांचा खून झालेला आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीचा खून झाला असेल तर तो कुठल्या जातीचा आहे आणि एखाद्या व्यक्तीनं खून केला असेल तर तो कुठल्या जातीचा आहे हे शोधण्याची जी काही नवीन पद्धत निघाली ना, हे चुकीचे आहे. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि त्याला शिक्षा व्हायला पाहिजे असते, जात कुठली असेल. आता ह्या लक्ष्मण हाकेचे प्रयत्न कसे चाललेत पहा. ज्यावेळेला संतोष देशमुख यांची हत्या झाली, अतिशय अमानवीय पद्धतीनं हत्या झाली आणि त्याचे पडसाद उमटले. फार मोठ्या प्रमाणामध्ये मीडियामध्ये वगैरे चर्चा झाल्या, सोशल मीडियामध्ये चर्चा झाल्या, अनेकांनी हे प्रकरण उचलून धरलं. आणि ज्यावेळेस ह्याचे मारेकरी कोण आहेत हे बाहेर पडल्या गोष्टी, त्यावेळेला जे नावं समोर आले त्यातले बहुतांशी लोक हे वंजारी समाजाचे निघाले.
तुम्हाला मी जात का सांगतोय, जात सांगण्याचं कारण नाही, पण लक्ष्मण हाके ज्या पद्धतीने काम करतायत त्यामुळे तुम्हाला ही जात सांगण्याचा प्रसंग येतोय. अन्यथा संतोष देशमुख मराठा होते हे लक्षात घ्यायची गरज नाही आणि हे गुन्हेगार वंजारी होते हेही लक्षात घेण्याची गरज नाही. ते फक्त मारेकरी होते आणि जो मेला तो एक व्यक्ती होता, एक निष्पाप जीव गेला. आपण एवढंच म्हणू शकतो, मराठा, वंजारी, ओबीसी हे ह्या हे विशेषण लावण्याची गरज नाही. परंतु लक्ष्मण हाके यांची जी काय प्रवृत्ती आहे ती कशा पद्धतीने काम करते आणि ते असं का करतायत ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतोय म्हणून जातीवर आपण जातोय. तर यामध्ये त्यांनी प्रतिमोर्चे काढायला सुरुवात केली. आता प्रतिमोर्चे काढण्याचं काहीच कारण नाही. तुम्हाला मी दोन घटना सांगणार आहे, तत्पूर्वी हे संतोष देशमुखच्या प्रकरणाची पार्श्वभूमी सांगतो मी. गेवराईमधली एक घटना आहे, लातूरमधली एक घटना आहे. ह्या दोन घटनांकडे लक्ष्मण हाके यांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे पहा आणि मग तुमच्या लक्षामध्ये बसेल की हा जातीयवादी माणूस आहे का नाही ते, आणि जातीय विष ह्या महाराष्ट्राच्या समाजामध्ये हे पसरवण्याचं काम करतोय का नाही. तर अगदी एक मिनिटामध्ये तुम्हाला हे संतोष देशमुखचा कार्यक्रम सांगतो आधी, की लक्ष्मण हाके यांनी तुम्ही कराडावरती आरोप करताय, तुम्ही धनंजय मुंडेवरती आरोप करताय आणि मग वंजारी समाजाला तुम्ही बदनाम करताय, अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. वास्तवामध्ये कुठल्या समाजाला टार्गेट करण्याचा हा विषय नाही, ते व्यक्तीला टार्गेट करतायत. कोणीही जी लोक बोलतायत, अगदी सुरेश धस असतील, त्यांनी आका वगैरे हे नाव घेऊन बोलले. आता ज्या लोकांना या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व ते आहेत त्यांची ती नावं घेत आहेत. योगायोग असा आहे की ती ते लोक सगळे वंजारी समाजाचे आहेत. अगदी त्याच्या आकाच्या आका म्हणून धनंजय मुंडे यांचं सुद्धा नाव घेतलं गेलं. ते गुन्हेगार आहेत नाही आहेत, त्यांचा काही संबंध आहे नाही, हे न्यायालयीन चौकशीमध्ये, सी I डीच्या चौकशीमध्ये सगळं निष्पन्न होईल. परंतु चर्चा ज्या अंगाने चालली आहेत, योगायोग असा आहे की जे खुनी म्हणून आज जी चर्चा होतीये ते लोक वंजारी समाजाचे आहेत आणि त्यांना पाठबळ दिलं जातंय धनंजय मुंडे यांच्याकडून असं म्हणलं जातं, ते सुद्धा वंजारी समाजाचे आहेत. तर हा विरोध ते वंजाराचे आहेत म्हणून नाही, हा विरोध संतोष देशमुख यांचा खून झालाय आणि त्या अनुषंगाने निघालेल्या चर्चेमुळं तो विरोध आहे. योगायोग आहे हा की ते वंजारी आहेत. जर वंजारी समाजाच्या विरोधामध्ये जर हा लढा उभा करायचा असता तर या प्रकरणाला संबंधित जितेंद्र आव्हाड हे सुद्धा वंजारी समाजाचे आहेत, त्यांना कोणी टार्गेट केलेलं नाही. पंकजाताई मुंडे बीड जिल्ह्यामधलेच आहेत, त्याही वंजारी आहेत, त्यांनाही आणखी कोणीही टार्गेट केलेलं नाही, कारण त्यांचा आणि ह्या सगळ्या लोकांचा कुठला संबंध लागत नाही. परंतु ह्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न लक्ष्मण हाके यांच्याकडून किंवा यांच्या सगळ्या काही लोकांकडून होतोय. गुन्हेगार गुन्हेगार आहे. आता दोन तुम्हाला घटना सांगतो, त्या घटना सांगण्यापूर्वी त्या त्या भागातील एक वकील आहेत, त्या वकिलांनी काय आपली प्रतिक्रिया दिली आहे, ते काय म्हणतायत लक्षपूर्वक ऐका, त्यांची प-, भूमिका ऐका, तुमच्या लक्षामध्ये बसेल की लक्ष्मण हाके काय पद्धतीनं आपली भूमिका मांडतायत. त्यांचं मत ऐकल्याच्या नंतर पुढेही आपण लातूरला काय घडलं, आणि लक्ष्मण हाकेंची कशी भूमिका आहे आपण तेही पाहू.
विरोधामध्ये सर्व स्तरातून मोर्चे आणि आंदोलन सुरू झाली. त्याच्यामध्ये सर्व समूहाची मागणी त्या मारेकरी जे आहेत त्यांना शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी. त्याच दरम्यानच्या काळामध्ये लक्ष्मण हाके जे सांगोल्याचे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले, मराठवाड्याची जाण नसणारे ते व्यक्तिमत्व आहेत, ते मराठवाड्यामध्ये येतात आणि जाती जातीमध्ये द्वेष पसरविण्यासाठी त्याची भूमिका घेतात. म्हणजे उदाहरणार्थ त्याचं मी तुम्हाला सांगतो, मी हे का बोललो. मी आता रस्त्यावर आहे, मी येतोय गेवराई तालुक्यातील बाग पिंपळगाव या गावातून, ज्या गावामध्ये संतोष जानकर आणि ज्ञानेश्वर महारनोर या दोन व्यक्तीला एका आरोपीने आणि अज्ञात तीन आरोपी आहेत, या तिघांनी चौघांनी मिळून एका किराणा दुकानामध्ये डांबलं, त्याला किडनॅप केलं, तिथं आणून त्या किराणा दुकानात कोंडलं, तीन चार दिवस त्याला मारहाण केली, पैशाच्या धमक्या दिल्या, दोन लाख रुपये दे नाही तर तुला आता आम्ही मारू. पोलिसांनी तिथून त्याला आणलं, पोलिसांनी कुठली त्याच्यावर केस केली नाही त्या आरोपींवर, आणि तो जो ज्ञानेश्वर आहे आणि संतोष आहे त्याला त्याच्या गावाला नेऊन सोडून दिलं. इथपर्यंत ठीक होतं. ज्ञानेश्वरला परत त्या आरोपीने फोन केला आणि त्या आरोपीनं धमक्या दिल्या की तू जर दोन लाख रुपये दिले नाहीस तर तुझं काही खरं नाही. मग त्या ज्ञानेश्वर महारनोरनं गळ्याला फाशी घेतली आणि आत्महत्या केली. हा भाग एक. आता आरोपीला आणि प्रवृत्तीला कुठलीही जात नसते हे मी सुरुवातीपासून सांगतोय. हे कुटुंब लक्ष्मण हाकेंकडे गेलं आणि लक्ष्मण हाकेंना म्हटलं की याच्यामध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीला अटक झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे आणि आमच्या ज्ञानेश्वरला न्याय मिळाला पाहिजे. त्याची ह्याची त्याला आत्महत्येची प्रवृत्त केलं, त्याची एक प्रकारे जी हत्या केली त्या हत्येला न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका तुम्ही घ्या. योगायोगानं लक्ष्मण हाके हे औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेत होते, जी पत्रकार परिषद या महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः बीड जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या एकंदरीत वातावरण सुरू आहे त्याच्यावरती ते पत्रकार परिषद घेत होते. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जाऊन हे आता महारनोरांची मी जात नाही सांगितली, पण महारनोर हे जातीनं धनगर आहेत, म्हणजेच लक्ष्मण हाकेंच्या जातीचे आहेत, आणि त्यातला जो आरोपी आहे तो वंजारी समाजाचा आहे. लक्ष्मण हाकेंनी त्याच्याबद्दल चकार शब्द काढला नाही, परंतु तेच लक्ष्मण हाके त्या सोट कुटुंबानं लक्ष्मण हाकेंना बोलावलं नव्हतं. सोट कुटुंबावर अन्याय झालाय तो एक लाख टक्के झालाय, पण तिथला आरोपी फक्त मराठा आहे म्हणून लक्ष्मण हाके त्या ठिकाणी गेलेले आहेत.
माझं म्हणणं लक्ष्मण हाकेंना हे आहे की बीड जिल्ह्यामध्ये महानोर कुटुंबावरती जो अन्याय झाला, त्यांचा मुलगा जो गेला, तिथला आरोपी वंजारी आहे म्हणून तुम्ही तिथं न जाणं, आणि लातूर जिल्ह्यातला सोट कुटुंब जे धनगर समाजाचं कुटुंब आहे तिथला आरोपी मराठा आहे म्हणून सोट कुटुंबावरती आवाज उठवणं हे कितपत योग्य आहे?
तर तुम्ही वकील साहेबांचं म्हणणं ऐकलं की बीड जिल्ह्यातील गेवराई या ठिकाणी एक घटना घडली. दोन लाखाच्या खंडणी संदर्भामधली खंडणी वसूल करणारी व्यक्ती वंजारी समाजाचे होते आणि जो व्यक्ती मारहाण खाऊन तो मेला, नाहीतर आत्महत्या केली घाबरून भिवून, ती व्यक्ती धनगर समाजाची होती. आता विशेष म्हणजे लक्ष्मण हाके साहेब हे धनगर समाजाचे आहेत. मारणाराही ओबीसी आहे, मेलेलाही ओबीसी आहे. ते प्रकरण लक्ष्मण हाके साहेबांनी उचलून धरलं नाही, ते कसं काय त्यांनी सांगितलेलं आहे, हे आलं. परंतु लातूर जिल्ह्यामध्ये एक घटना घडतीये आणि त्या ठिकाणचा जो मारणारा व्यक्ती आहे किंवा जो ज्याला आरोपी म्हणलं जाते तो मराठा आहे. यात मराठा आणि धनगर असा विषय आल्याच्यानंतर ते मात्र फटकन लातूरला गेले आणि धनगर समाजाची बाजू उचलून धरले. आपणाला ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांची बाजू घेऊन या असं म्हणणं नाही, बिलकुल घेतलं पाहिजे. आपण इथंही तोच नियम लागू, जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार आहे, तो जात कुठलीही असेल, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याला न्याय भेटलाच पाहिजे, जात कुठली असेल. परंतु ह्यांनी स्पेशल त्यांची भाषा फक्त बघा तुम्ही, त्यांची बाजू काय घेताय असा विषय नाही, बाजू बिलकुल आवश्यक घेतली पाहिजे. ज्याच्यावर अन्याय होतोय त्यांची बाजू आवश्यक घेतली पाहिजे, हे समाजामधल्या लोकांचं, सुंदर लोकांचं काम आहे. परंतु त्यांची भाषा पहा, ते सांगतात की तुम्ही बीडला म्हणताय की बिहार बीडचा बिहारचा बिहार बीड हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा बनला आहे, पण बाजूलाच लातूर जिल्हा आहे, तिथं पहा. म्हणजे जर बीड जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाच्या माध्यमातून, ओबीसीच्या माध्यमातून तिथं आतंक माजवला जात असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या वतीनं आतंक माजवला जातोय माजवला जातोय असं पद्धतीने त्यांना काहीतरी निष्पन्न करायचंय असं दिसतंय. तुम्ही प्रत्येक घटनेमध्ये जात कशाला बघताय? तुम्हाला जर सांगायचं ना, तुम्ही सरळ गुन्हेगाराचं नाव घ्या, ज्याच्यावर अन्याय झाला त्याचं नाव घ्या, पण हा या जातीचा आहे, हा या जातीचा आहे, ह्याचं वर्णन करण्यामागला हेतू काय?
लातूरमध्ये आल्यानंतर माऊली उमेश सोट, वय वर्षे अठरा, या धनगर समाजाच्या तरुणाची जातीच्या प्रतिष्ठेपायी उच्च जातीच्या माणसाने धनगर समाजाच्या या अठरा वर्षाच्या तरुणाची हत्या केलेली आहे. या मुलाच्या हत्येसंदर्भात या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजापर्यंत ही बातमी गेल्यानंतर आम्ही काल टाकळी गावामध्ये भेट दिल्यानंतर मुलाचे वडील, मुलाची आई, मुलाचे आजोबा, चुलते, सगळे सरपंच, गावचे सगळे नातेवाईक मंडळी इथं उपस्थित आहेत आणि आम्ही प्रेस घेत आहोत. प्रेस यासाठी घेत आहोत की उच्च जातीच्या लोकांनी जातीच्या प्रतिष्ठेपायी एका धनगर समाजाच्या पोराचा बळी घेतलेला आहे. मुलगा अठरा वर्षाचा आहे आणि त्यांची मुलगी वीस वर्षाची आहे. बीडला गँगवारचं बीड म्हणून ओळखलं जातं. त्याच लातूर जिल्ह्यामधला हा गोविंद रंगनाथ डुरे नावाचा हा आरोपी आहे. आपल्या जातीच्या प्रतिष्ठेपायी या आरोपीनं अठरा वर्षाच्या मुलाची हत्या केलेली आहे. आणि जातोय प्रेम प्रकरणातून जातीच्या प्रतिष्ठेपायी एका धनगर समाज.
तर हा हेतू सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. हा माणूस मुळामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधला आहे. तुमचं राजकारण तिकडे बघा ना, इथं महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये काही लोक नाहीत का जे इथल्या समाजाला न्याय देऊ शकतील असे? इथे काही नेते नाहीत का ज्यांना इथं न्याय अन्याय होतो हे कळत नाही का? परंतु हा एक व्यक्ती सुपून टाकलेला ह्यांना काम की तुम्ही अशा पद्धतीने स्टँड घेत चला आणि मग उगीच समाजा समाजामध्ये ते निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करायचं. निष्पन्न काय होतं? निष्पन्न काहीच होत नाही, परंतु समाजामध्ये तेढ मात्र मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होतं. आता लातूरची जी काय घटना घडली ही प्रेम प्रकरणातून घडलेली घटना आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अजूनही आंतरजातीय विवाहाला समाज मान्यता नाही. म्हणजे कुठल्या जातीतल्या मुलांना कुठल्या जातीतल्या मुलीवर प्रेम करावं, कुठल्या मुलीनं कुठल्या जातीतल्या मुलावर प्रेम करावं ह्याचे बंधनं नाहीत, त्याला हरकत नाही. प्रेम काही जात बघून होत नसतं, मान्य आहे त्याला ते त्याला. परंतु समाजव्यवस्था अशी आहे की अजूनही एखाद्या विशिष्ट समाजामधील व्यक्ती एका विशिष्ट समाजामधल्या मुलीशी किंवा कुठली जात असेल आपल्या जातीतल्या मुलानं किंवा मुलीनं इतर जातीमधल्या मुलाशी लग्न वगैरे किंवा मुलीशी लग्न करू नये अशी एक समाज समाजाचा मूड आहे. आणि अशा समाजामधलाच हा प्रसंग आहे. त्या लोकांनी काहीतरी प्रेम प्रकरणातून रागातून ते काही केलं, ते समर्थन आपण करत नाही आहोत. एखाद्याला मारणं किंवा त्याला मारायला मरायला भाग पाडणं याचं समर्थन आपण नाही करू शकत, त्याचं आपण समर्थन करणार गेलो. परंतु समाजव्यवस्था आज कशी आहे, त्या समाज व्यवस्थेचा हा परिणाम आहे. मुलगी काहीतरी वीस वर्षाची होती, हा मुलगा अठरा वर्षाचा होता, मुलगा धनगर समाजाचा होता, मुलगा मुलगी मराठा समाजाची होती, असा काहीतरी विषय. आणि मग त्यातून आंतरजातीय हा विषय झाल्यामुळं आणि तितका ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिल असे त्यांच्या कुटुंब नसल्यामुळं ही घटना घडली. त्याचं कायदेशीर जे काय व्हायचे ते होईल चला, परंतु प्रत्येक गोष्टीला जर आपण जातीच्या चष्म्यातून पाहू लागलो आणि असे लोक समोर येऊ लागले तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येकजण आपली जात पाहिल आणि मग येणाऱ्या काळामध्ये जी जात मोठी तिचं वर्चस्व महाराष्ट्रामध्ये राहील, जी जात छोटी त्यांच्यावरती अन्याय होईल. ही योग्य नाही.
त्याच्यामुळं लक्ष्मण हाकेसारख्या लोकांचा निषेध व्हायला पाहिजे. असे लोक येऊन जर प्रेसमध्ये अशा पद्धतीने बोलत असतील तर तिथं हजर असणाऱ्या लोकांनी उठून त्यांचं माईक घेतलं पाहिजे. तुम्ही फक्त मुद्द्यावरती बोला, जातीवर बोलू नका, हे सांगितलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्राला जाती रंग देण्याचं जे काही ह्याचं हे काम चाललंय ह्याचं रूपांतर उद्या येणाऱ्या काळामध्ये जाती जातीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ते निर्माण होण्यामध्ये होईल आणि आज जे काही जाती सलोखा आहे तो राहणार नाही. आपल्याही प्रतिक्रिया महत्त्वाच्या आहेत. लक्ष्मण हाके यांची भूमिका आपल्याला आवडतीये का? त्यांची भूमिका योग्य आहे का? समाज कुठलाही असेल, जात कुठलीही असेल, गुन्हेगाराच्या बाजूने उभं राहणं हे योग्य आहे का? आणि लक्ष्मण हाके आज या महिना दोन महिन्यामध्ये आपण जे काही प्रतिमोर्चे काढणं असेल किंवा मग विशिष्ट जात बघूनच तिथं कार्यक्रम घेणं असेल, हे जे करतायत हे चुकीचं करतायत का? आणि मग अशा व्यक्तीवर सुद्धा जी काही प्रोव्हिजन असेल त्या हिशोबानं काही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.